नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, KS Academy YouTube channel आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण येणाऱ्या महाराष्ट्रातील सर्वच भरतींकरिता अत्यंत महत्त्वपूर्ण काही प्रश्न पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. का तर मित्रांनो, तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच पाहायला मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, राज्यातील डॅश डॅश हे थंड हवेचे ठिकाण अलीकडील काळात एक महत्त्वाचे आहे. राज्यातील डॅश डॅश हे थंड हवेचे ठिकाण अलीकडील काळात एक महत्त्वाचे आहे. तर ऑप्शन क्रमांक 4 पाचगणी सातारा हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा, नंदुरबार जिल्ह्यात खालीलपैकी कोणत्या तालुक्यांचा समावेश होत नाही? नंदुरबार जिल्ह्यात खालीलपैकी कोणत्या तालुक्यांचा समावेश होत नाही? तर ऑप्शन क्रमांक 3 साक्रीचा समावेश होत नाही हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा, कोकण भागात डॅश डॅश या प्रकारची मृदा आढळते. कोकण भागात डॅश डॅश या प्रकारची मृदा आढळते. तर ऑप्शन क्रमांक 1 जांभी प्रकारची मृदा आढळते हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा, कुकडी प्रकल्प अंतर्गत कुकडी नदीवर बांधण्यात आलेली येडगाव व माणिकडोह येथे धरणे पुणे जिल्ह्याच्या डॅश डॅश तालुक्यात आहेत. कोकडी प्रकल्प अंतर्गत कुकडी नदीवर बांधण्यात आलेली येडगाव व माणिकडोह येथे धरणे पुणे जिल्ह्याच्या डॅश डॅश तालुक्यात आहेत. तर ऑप्शन क्रमांक 3 जुन्नर तालुक्यात आहेत हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा, भिल्ल या आदिवासी जमातीची लोकसंख्या खालीलपैकी डॅश डॅश या जिल्ह्यात सर्वाधिक आहे. भिल्ल या आदिवासी जमातीची लोकसंख्या खालीलपैकी डॅश डॅश या जिल्ह्यात सर्वाधिक आहे. तर ऑप्शन क्रमांक 2 नंदुरबार या जिल्ह्यात सर्वाधिक आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तेरेखोल पुलामुळे कोणत्या राज्यात प्रवेश करता येतो? सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तेरेखोल पुलामुळे कोणत्या राज्यात प्रवेश करता येते? तर ऑप्शन क्रमांक 3 गोवा हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा, जोगेश्वरी लेणी कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? जोगेश्वरी लेणी कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 मुंबई उपनगर या ठिकाणी जोगेश्वर लेणी स्थित आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठवा, ठाणे जिल्ह्याचे विभाजन करून डॅश डॅश पासून नव्याने पालघर हा जिल्हा अस्तित्वात आला. ठाणे जिल्ह्याचे विभाजन करून डॅश डॅश पासून नव्याने पालघर जिल्हा हा अस्तित्वात आला. तर ऑप्शन क्रमांक 3 1 ऑगस्ट 2014 पासून नव्याने पालघर हा जिल्हा अस्तित्वात आला हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 9, पालघर जिल्ह्यातील खालीलपैकी कोणत्या तालुक्यांचा पूर्णतः अनुसूचित क्षेत्रात समावेश नाही? पालघर जिल्ह्यातील खालीलपैकी कोणत्या तालुक्याचा पूर्णतः अनुसूचित क्षेत्रात समावेश नाही? तर ऑप्शन क्रमांक 3 पालघर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 10, चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 अमरावती जिल्ह्यामध्ये.
चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 11वा, सांगली शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? सांगली शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 कृष्णा हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 12वा, महाराष्ट्रातील सर्वात मोठा कागद कारखाना कोणत्या जिल्ह्यात आहे? महाराष्ट्रातील सर्वात मोठा कागद कारखाना कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 चंद्रपूर जिल्ह्यामध्ये. महाराष्ट्रातील सर्वात मोठा कागद कारखाना हा चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 13वा, सिरोंचा ब्रिटिश काळामध्ये कोणत्या जिल्ह्याचे मुख्यालय होते? सिरोंचा ब्रिटिश काळामध्ये कोणत्या जिल्ह्याचे मुख्यालय होते? तर ऑप्शन क्रमांक 1 अप्पर गोदावरी हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 14वा, कोणत्या राजाने चंद्रपूरची निर्मिती केली? कोणत्या राजाने चंद्रपूरची निर्मिती केली? तर ऑप्शन क्रमांक 2 खंडिका बल्लारशहा हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 15वा, कोणता गोंड राजाचा अकबराच्या एवण अकबरीमध्ये उल्लेख आहे? कोणता गोंड राजाचा अकबराच्या एवन अकबरीमध्ये उल्लेख आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 बालाजी बल्लारशहा हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 16वा, कोणता जिल्हा नक्षलग्रस्त भागात येत नाही? कोणता जिल्हा नक्षलग्रस्त भागात येत नाही? तर ऑप्शन क्रमांक 4 वर्धा हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 17वा, पातागुडम नवीन पोलीस मदत केंद्र कोणत्या नदीच्या काठी आहे? पातागुडम नवीन पोलीस मदत केंद्र कोणत्या नदीच्या काठी आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 इंद्रायणी नदीच्या काठी आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 18वा, कोणते कार्यालय नक्षल अभियानाशी संबंधित नाही? कोणते कार्यालय नक्षल अभियानाशी संबंधित नाही? तर ऑप्शन क्रमांक 3 CID हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 19वा, कोणता डोंगर गडचिरोली जिल्ह्यात नाही? कोणता डोंगर गडचिरोली जिल्ह्यात नाही? तर ऑप्शन क्रमांक 4 चिमूर डोंगर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 20वा, कोणत्या जिल्ह्याची सीमा गडचिरोली जिल्ह्याला लागून आहे? कोणत्या जिल्ह्याची सीमा गडचिरोली जिल्ह्याला लागून नाही? तर ऑप्शन क्रमांक 3 सुकमा या जिल्ह्याची सीमा गडचिरोली जिल्ह्याला लागून नाही. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 21वा, गडचिरोली जिल्ह्यामध्ये कोणते रेल्वे स्टेशन आहे? गडचिरोली जिल्ह्यामध्ये कोणते रेल्वे स्टेशन आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 वडसा ही गडचिरोली जिल्ह्यामध्ये रेल्वे स्टेशन आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 22वा, कोणता रेल्वे मार्ग जिल्ह्यामध्ये नुकताच मंजूर झाला आहे? कोणता रेल्वे मार्ग जिल्ह्यामध्ये नुकताच मंजूर झाला आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 वडसा गडचिरोली रेल्वे मार्ग जिल्ह्यामध्ये नुकताच मंजूर झाला आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 23वा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म.
14 एप्रिल 1891 रोजी डॅश येथे झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी डॅश येथे झाला. तर ऑप्शन क्रमांक 3 महू या ठिकाणी झाला. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 24वा, मराठवाडा कृषी विद्यापीठ कोणत्या जिल्ह्यात आहे? मराठवाडा कृषी विद्यापीठ कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 परभणी जिल्ह्यामध्ये आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 25वा, खालीलपैकी कुठल्या जिल्ह्यात वनक्षेत्र सर्वात कमी आहे? खालीलपैकी कुठल्या जिल्ह्यात वनक्षेत्र सर्वात कमी आहेत? तर ऑप्शन क्रमांक 3 लातूर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 26वा, राज्यातील पहिला डिजिटल जिल्हा कोणता? राज्यातील पहिला डिजिटल जिल्हा कोणता? तर ऑप्शन क्रमांक 3 नागपूर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 27वा, महाराष्ट्रात सर्वात मोठी हळदीची बाजारपेठ कोणत्या शहरात आहे? महाराष्ट्रात सर्वात मोठी हळदीची बाजारपेठ कोणत्या शहरात आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 सांगली शहरामध्ये आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 28वा, शिवनेरी किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? शिवनेरी किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 पुणे जिल्ह्यामध्ये शिवनेरी हा किल्ला आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 29वा, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात सर्वात कमी लोकसंख्या आहे? महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात सर्वात कमी लोकसंख्या आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रातील सर्वात कमी लोकसंख्या असलेला जिल्हा आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 30वा, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आदिवासींचे प्रमाण जास्त नाही? महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आदिवासींचे प्रमाण जास्त नाही? तर ऑप्शन क्रमांक 4 जालना जिल्ह्यामध्ये आदिवासींचे प्रमाण जास्त नाही. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 31वा, अजिंठा ही जगप्रसिद्ध लेणी कोणत्या जिल्ह्यात आहे? अजिंठा ही जगप्रसिद्ध लेणी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 औरंगाबाद हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 32वा, लोणार हे जगप्रसिद्ध तळे कोणत्या जिल्ह्यात आहे? लोणार हे जगप्रसिद्ध तळे कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 बुलढाणा जिल्ह्यामध्ये लोणार असलेले जगप्रसिद्ध तळे आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 33वा, पवनार आश्रम कोणत्या जिल्ह्यात आहे? पवनार आश्रम कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 वर्धा या जिल्ह्यामध्ये पवनार आश्रम आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 34वा, भीमाशंकर कोणत्या जिल्ह्यात आहे? भीमाशंकर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 भीमाशंकर हे पुणे जिल्ह्यात आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 35वा, लोहगाव विमानतळ कोठे आहे? लोहगाव विमानतळ कोठे आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 पुणे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 36वा, यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ कुठे आहे? यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ कोठे आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 नाशिक या ठिकाणी यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 37वा, कोणता जिल्हा एकेकाळी सारस नगरी म्हणून ओळखला जात होता? कोणता जिल्हा एकेकाळी सारस नगरी म्हणून ओळखला जात होता? तर ऑप्शन क्रमांक 4 गोंदिया हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 38वा, राष्ट्रीय हरित न्यायाधिकरणाचे महाराष्ट्रातील पहिले हरित खंडपीठ कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आले आहे?
राष्ट्रीय हरित न्यायाधिकरणाचे महाराष्ट्रातील पहिले हरित खंडपीठ कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आले? तर ऑप्शन क्रमांक 3 पुणे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 39वा, 52 दरवाजाचे शहर कोणास म्हणतात? 52 दरवाजाचे शहर कोणास म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक 2 औरंगाबाद या शहराला 52 दरवाजांचे शहर असे म्हणतात. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 40वा, म्हैसमाळ हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? म्हैसमाळ हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 म्हैसमाळ हे थंड हवेचे ठिकाण औरंगाबाद जिल्ह्यात आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 41वा, जालना जिल्ह्याचे क्षेत्रफळ किती चौरस किलोमीटर आहे? जालना जिल्ह्याचे क्षेत्रफळ किती चौरस किलोमीटर आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 7612 चौरस किलोमीटर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 42वा, पर्यायपैकी कोणता जिल्हा हा मराठवाड्यात नाही? पर्यायपैकी कोणता जिल्हा हा मराठवाड्यात नाही? तर ऑप्शन क्रमांक 4 बुलढाणा हा जिल्हा मराठवाड्यात नाही. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 43वा, महाराष्ट्रातील पहिले पुस्तकाचे गाव 1 मे 2017 पासून कोणते निर्माण करण्यात येणार आहे? महाराष्ट्रातील पहिले पुस्तकाचे गाव म्हणून 1 मे 2017 पासून कोणते निर्माण करण्यात येणार आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 भिलार हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 44वा, महाराष्ट्रातील अष्टविनायकांच्या 8 स्थानांपैकी 5 स्थाने कोणत्या जिल्ह्यात आहेत? महाराष्ट्रातील अष्टविनायकांच्या 8 स्थानांपैकी 5 स्थाने कोणत्या जिल्ह्यात आहेत? तर ऑप्शन क्रमांक 4 पुणे जिल्ह्यात आहेत. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 45वा, महाराष्ट्रातील सर्वाधिक नक्षलग्रस्त जिल्हा कोणता? महाराष्ट्रातील सर्वाधिक नक्षलग्रस्त जिल्हा कोणता? तर ऑप्शन क्रमांक 2 गडचिरोली हा जिल्हा महाराष्ट्रातील सर्वाधिक नक्षलग्रस्त असलेला जिल्हा आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 46वा, शिवकालीन प्रसिद्ध पन्हाळगड कोणत्या जिल्ह्यात आहे? शिवकालीन प्रसिद्ध पन्हाळगड कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 शिवकालीन प्रसिद्ध पन्हाळगड हा कोल्हापूर जिल्ह्यात आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 47वा, तुळजापूर हे तीर्थक्षेत्र कोणत्या जिल्ह्यात आहे? तुळजापूर हे तीर्थक्षेत्र कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 48वा, गडचिरोली जिल्ह्याच्या नक्षल विरुद्ध अभियान पथकाचे नाव काय? गडचिरोली जिल्ह्याच्या नक्षल विरुद्ध अभियान पथकाचे नाव काय? तर ऑप्शन क्रमांक 1 C60 पथकाचे नाव आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 49वा, चादरीचे उत्पादनासाठी प्रसिद्ध असलेले ठिकाण कोणते? चादरीचे उत्पादनासाठी प्रसिद्ध असलेले ठिकाण कोणते? तर ऑप्शन क्रमांक 4 सोलापूर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 50वा, फिल्म अँड टेलिव्हिजन इन्स्टिट्यूट कुठे आहे? फिल्म अँड टेलिव्हिजन इन्स्टिट्यूट कुठे आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 फिल्म अँड टेलिव्हिजन इन्स्टिट्यूट हे पुणे जिल्ह्यामध्ये आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल.
प्रश्न क्रमांक पहिला, खालीलपैकी अयोग्य जोडी ओळखा. खालीलपैकी अयोग्य जोडी ओळखा. तर ऑप्शन क्रमांक 1 पोलीस महासंचालक रजनीश शेठ, ऑप्शन क्रमांक 2 मुंबई पोलीस आयुक्त विवेक फणसाळकर, ऑप्शन क्रमांक 3 भारताचे गृहमंत्री राजनाथ सिंह, ऑप्शन क्रमांक 4 दुसरे CDS प्रमुख अनिल चव्हाण. तर ऑप्शन क्रमांक 3 भारताचे गृहमंत्री हे राजनाथ सिंह ही आपली अयोग्य जोडी होईल. प्रश्न क्रमांक दुसरा, 17व्या प्रवासी भारतीय दिवस अधिवेशनाचे प्रमुख पाहुणे कोण आहेत? 17व्या प्रवासी भारतीय दिवस अधिवेशनाचे प्रमुख पाहुणे कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक 2 डॉक्टर मोहम्मद इरफान अली हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा, डॉक्टर मोहम्मद इरफान अली हे कोणत्या देशाचे अध्यक्ष आहेत? डॉक्टर मोहम्मद इरफान अली हे कोणत्या देशाचे अध्यक्ष आहेत? ऑप्शन क्रमांक 2 गयाना या देशाचे अध्यक्ष आहेत. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा, 17वा प्रवासी भारतीय दिवस कोठे साजरा केला जाणार आहे? 17वा प्रवासी भारतीय दिवस कोठे साजरा केला जाणार आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 इंदोर या ठिकाणी 17वा प्रवासी भारतीय दिवस साजरा केला जाणार आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा, प्रवासी भारतीय दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? प्रवासी भारतीय दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक 3 9 जानेवारी या दिवशी प्रवासी भारतीय दिवस साजरा केला जातो. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा, स्वतंत्र भारताचे पहिले मतदार कोण होते? स्वतंत्र भारताचे पहिले मतदार कोण होते? तर ऑप्शन क्रमांक 1 मास्टर श्याम सरनेगी हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा, अग्निपथ योजना खालीलपैकी कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? अग्निपथ योजना खालीलपैकी कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 सैन्य दल, ऑप्शन क्रमांक 2 भारतीय हवाई दल, ऑप्शन क्रमांक 3 भारतीय नौदल, तर ऑप्शन क्रमांक 4 वरीलपैकी सर्व हे करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठवा, नारी को नमन ही योजना कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आली आहे? नारी को नमन ही योजना कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आली आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 हिमाचल प्रदेश हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 9, मुख्यमंत्री मातृशक्ती योजना कोणत्या राज्यात सुरू करण्यात आली आहे? मुख्यमंत्री मातृशक्ती योजना कोणत्या राज्यात सुरू करण्यात आली आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 गुजरात या राज्यामध्ये मुख्यमंत्री मातृशक्ती ही योजना सुरू ही आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 10, कोणत्या राज्य सरकारने कौशल्य मातृत्व योजना सुरू केली आहे? कोणत्या राज्य सरकारने कौशल्य मातृत्व योजना सुरू केली आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 छत्तीसगड हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 11, जिव्हाळा ही योजना खालीलपैकी कोणत्या राज्याशी संबंधित आहे? जिव्हाळा ही योजना खालीलपैकी कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 महाराष्ट्र या राज्याशी जिव्हाळा ही योजना संबंधित आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 12वा, PM Shri योजना कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? PM Shri योजना कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 शिक्षण या संबंधी PM Shri योजना आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 13वा, कोणत्या राज्य सरकारने लाडली लक्ष्मी योजना 2.0 लॉन्च केले आहे? कोणत्या राज्य सरकारने लाडली लक्ष्मी योजना 2.0 लॉन्च केले आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 मध्य प्रदेश हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 14वा, भारताचे 76वे ग्रँडमास्टर म्हणून कोणाची निवड झाली आहे? भारताचे 76वे ग्रँडमास्टर म्हणून कोणाची निवड झाली आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 प्रणव आनंद यांची निवड झालेली आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 15वा, अखिल भारतीय फुटबॉल महासंघाने नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? अखिल भारतीय फुटबॉल महासंघाने नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 कल्याण चौबे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 16वा, वर्तमानमध्ये नीती आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? वर्तमानमध्ये नीती आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक 3 नरेंद्र मोदी हे वर्तमानमध्ये सध्याचे नीती आयोगाचे अध्यक्ष आहेत. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 17वा, वर्तमानमध्ये नीती आयोगाचे उपाध्यक्ष कोण आहेत? वर्तमानमध्ये नीती आयोगाचे उपाध्यक्ष कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक 3 सुमन बेरी हे वर्तमानमध्ये नीती आयोगाचे उपाध्यक्ष आहेत. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 18वा, वर्तमानमध्ये नीती आयोगाची CEO कोण आहेत? वर्तमानमध्ये नीती आयोगाची CEO कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक 2 परमेश्वर अय्यर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 19वा, भारतीय लोकसभेचे एकूण सदस्य किती आहेत? भारतीय लोकसभेचे एकूण सदस्य किती? तर ऑप्शन क्रमांक 1 545 हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 20वा, डॅश डॅश हे BCCIच्या अध्यक्षपदी सौरभ गांगुलीची जागा घेणार आहेत. डॅश डॅश हे BCCIच्या अध्यक्षपदी सौरभ गांगुलीची जागा घेणार आहेत. तर ऑप्शन क्रमांक 1 नायक राजर बिन्नी हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 21वा, नवीन संसद भवनामध्ये एकूण आसन क्षमता किती नियोजित केली आहे? नवीन संसद भवनामध्ये एकूण आसन क्षमता किती नियोजित केली आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 1272 आसन क्षमता नियोजित केली आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 22वा, थॉमस कप स्पर्धा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? थॉमस कप स्पर्धा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 बॅडमिंटन या खेळाशी संबंधित आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 23वा, खालीलपैकी कोणत्या देशाने थॉमस कप 2022 स्पर्धा जिंकली? खालीलपैकी कोणत्या देशाने थॉमस कप 2022 स्पर्धा जिंकली? तर ऑप्शन क्रमांक 2 भारत हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 24वा, कोणत्या देशाच्या शास्त्रज्ञांनी प्रथमच चंद्राच्या मातीत वनस्पती उगवल्या आहेत. कोणत्या देशाच्या शास्त्रज्ञांनी प्रथमच चंद्राच्या मातीत वनस्पती उगवल्या आहेत? तर ऑप्शन क्रमांक 1 USA हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 25वा, डॅश यांना 2021 मध्ये कर्करोग उपचारासाठी मध्ये दिलेल्या योगदानासाठी आसाम वैभव सन्मान दिला गेला आहे. डॅश यांना 2021 मध्ये कर्करोग उपचारासाठी मध्ये दिलेल्या योगदानासाठी आसाम वैभव सन्मान दिला गेला आहे. तर ऑप्शन क्रमांक 3 रतन टाटा यांना दिला आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 26वा, महिला आशिया चषक 2022च्या फायनलमध्ये भारताने कोणत्या देशाचा पराभव केला? महिला आशिया चषक 2022च्या फायनलमध्ये भारताने कोणत्या देशाचा पराभव केला? तर ऑप्शन क्रमांक 2 श्रीलंका हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 27वा, सर्वोत्कृष्ट चित्रपट पुरस्कार दादासाहेब फाळके आंतरराष्ट्रीय पुरस्कार 2022 या चित्रपटास मिळाला. सर्वोत्कृष्ट चित्रपट पुरस्कार दादासाहेब फाळके आंतरराष्ट्रीय पुरस्कार 2022 या चित्रपटास मिळाला. तर ऑप्शन क्रमांक 3 शेरशाह हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 28वा, पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहेत? पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक 3 पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री हे चंद्रकांत पाटील आहेत. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 29वा, पाणी पंचायत ही संकल्पना कोणी विकसित केली? पाणी पंचायत ही संकल्पना कोणी विकसित केली? तर ऑप्शन क्रमांक 2 विलासराव साळुंके यांनी पाणी पंचायत ही संकल्पना विकसित केली. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 30वा, भारताने आशियाचे किती टक्के क्षेत्र व्यापले आहे? भारताने आशियाचे किती टक्के क्षेत्र व्यापले आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 13.56% व्यापलेले आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 31वा, कोणत्या राज्य सरकारने आमची मुलगी आमचा मान योजना सुरू केली आहे? कोणत्या राज्य सरकारने आमची मुलगी आमचा मान योजना चालू केली आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 छत्तीसगड हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 32वा, ICC T20 क्रमवारीमध्ये खालीलपैकी कोणता फलंदाज प्रथम स्थानी पोहोचला आहे? ICC T20 क्रमवारीमध्ये खालीलपैकी कोणता फलंदाज प्रथम स्थानी पोहोचला आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 मोहम्मद रिझवान हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 33वा, 2023मध्ये ब्रिक्सची परिषद कोणत्या देशात होणार आहे? 2023मध्ये ब्रिक्सची परिषद कोणत्या देशात होणार आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 दक्षिण आफ्रिका हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 34वा, शांघाय सहकार्य संघटना मुख्यालय कोणत्या देशात आहे? शांघाय सहकार्य संघटना मुख्यालय कोणत्या देशात आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 चीन या देशामध्ये शांघाय सहकार्य संघटनाचे मुख्यालय आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 35वा, राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा 2022 मध्ये भारताला पहिले सुवर्णपदक कोणी मिळवून दिले? राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा 2022 मध्ये भारताला पहिले सुवर्ण पदक कोणी मिळवून दिले? तर ऑप्शन क्रमांक 3 मीराबाई चानू यांनी सुवर्ण पदक मिळवून दिले. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 36वा, भारतीय सैन्याचे डॅश राज्याच्या पोलिसांसोबत सुरक्षा कवच 2 हा सराव केला. भारतीय सैन्याने डॅश राज्यांच्या पोलिसांसोबत सुरक्षा कवच 2 हा सराव केला. तर ऑप्शन क्रमांक 1 महाराष्ट्र हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 37वा, प्रसमर्थ मोहीम ही खालीलपैकी कोणत्या मंत्रालयाशी निगडित आहे? प्रसमर्थ मोहीम ही खालीलपैकी कोणत्या मंत्रालयाशी निगडित आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 सूक्ष्म लघु आणि मध्यम उद्योग मंत्रालयाशी संबंधित आहे किंवा निगडित आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 38वा, देशातील तिसरी वंदे भारत एक्सप्रेस कोणत्या दोन शहरांदरम्यान धावली? देशातील तिसरी वंदे भारत एक्सप्रेस कोणत्या दोन शहरादरम्यान धावली? तर ऑप्शन क्रमांक 1 गांधीनगर मुंबई हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 39वा, भारत सरकारने कोणत्या वर्षापर्यंत क्षयरोग निर्मूलनाचे उद्दिष्ट ठेवले आहे? भारत सरकारने कोणत्या वर्षापर्यंत क्षयरोग निर्मूलनाचे उद्दिष्ट ठेवले आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 2025 हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 40वा, भारताचे नवे अटर्नी जनरल म्हणजेच महान्यायवादी म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? भारताचे नवे अटर्नी जनरल महान्यायवादी म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 आर व्यंकटरमण यांची नियुक्ती करण्यात आली आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 41वा, कोणत्या राज्य सरकारने गर्भवती महिलांसाठी आचल सेवा मोहीम सुरू केली आहे? कोणत्या राज्य सरकारने गर्भवती महिलांसाठी आचल ही सेवा मोहीम सुरू केली आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 राजस्थान हे करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 42वा, International Day for Universal Access to Information या परिषदेचे यजमानपद कोणत्या शहरात आहे? International Day for Universal Access to Information या परिषदेचे यजमानपद कोणत्या शहरात आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 ताशकंद या देशात यजमानपद ताशकंद या शहरात आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 43वा, लता दीनानाथ मंगेशकर या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात येणार आहे? लता दीनानाथ मंगेशकर या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात येणार आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 शैलेंद्र सिंग, ऑप्शन क्रमांक 2 आनंद मिलिंद, ऑप्शन क्रमांक 3 कुमार सानू, ऑप्शन क्रमांक 4 यापैकी सर्व. तर ऑप्शन क्रमांक 4 यापैकी सर्व यांना सगळ्यालाच लता दीनानाथ मंगेशकर या पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 44वा, सौदी अरेबियाचे देशाचे नवीन पंतप्रधान म्हणून कोणाची निवड झाली आहे? सौदी अरेबिया देशाचे नवीन पंतप्रधान म्हणून कोणाची निवड झाली आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 मोहम्मद बिन सलमान हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 45वा, वाहतुकीसाठी रोपवे सुरू करणारे डॅश हे भारतातील पहिले शहर आहे. वाहतुकीसाठी रोपवे सुरू करणारे डॅश डॅश हे भारतातील पहिले शहर आहे. तर ऑप्शन क्रमांक 3 वाराणसी हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 46वा, भारतातील पहिली सुवर्ण डिजिटल साक्षर पंचायत कोणती ठरली आहे? भारतातील पहिली संपूर्ण डिजिटल साक्षर पंचायत कोणती ठरली आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 पुल्लमपारा ही भारतातील पहिली संपूर्ण डिजिटल साक्षर पंचायत ठरली आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 47वा, 2022ची दिलीप ट्रॉफी कोणत्या संघाने जिंकली आहे? 2022ची दिलीप ट्रॉफी कोणत्या संघाने जिंकली आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 पश्चिम विभाग या संघाने जिंकलेले आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 48वा, राफेल उडवणाऱ्या पहिले भारतीय महिला वैमानिक खालीलपैकी कोण आहेत? राफेल उडवणाऱ्या पहिले भारतीय महिला वैमानिक खालीलपैकी कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक 2 शिवांगी सिंग हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 49वा, 2026मध्ये होणाऱ्या राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेतून कोणत्या खेळांना वगळण्यात आले आहे? 2026मध्ये होणाऱ्या राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेतून कोणत्या खेळांना वगळण्यात आले आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 कुस्ती, तिरंदाजी या दोन खेळांना वगळण्यात आले आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 50वा, 2023चे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन डॅश डॅश जिल्ह्यात होणार आहे. 2023चे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन डॅश डॅश या जिल्ह्यात होणार आहे. तर ऑप्शन क्रमांक 2 वर्धा या जिल्ह्यामध्ये होणार आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल.